भगवान शंकराच्या गळ्यात जसा नागदेवता विराजमान असतो, तसाच एखादा साप जर तुमच्या गळ्यात येऊन बसला तर तुम्ही काय कराल? तुम्ही सुद्धा फार घाबरूनच जाल ना? तर आज आपण एक खरा नाही तर खोटा साप बनवणार आहोत, जो आपण नेकलेस सारखा यूज करू शकतो. तर यासाठी मी सर्वात पहिले फेविक्रिलचा मोल्डेड क्ले घेतलाय. या क्लेच्या पाकिटमध्ये दोन क्ले असतात, जे आपण समप्रमाणात एक दुसऱ्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहेत आणि हे छान मळून झाल्यावर त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा क्ले आहे की नाही, हा वापरताना आपण हाताला थोडंसं ऑइल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हा क्ले आपल्या हाताला चिकटणार नाही. आता आपण ह्या क्लेला एका फ्लॅट सरफेसवर ठेवून अशा पद्धतीने त्याचा एक रोल बनवून घ्यायचा आहे. हा रोल बनवताना आपण त्याची वरची बाजू थोडीशी जाड ठेवायची आहे आणि खालची जी बाजू आहे ती बारीक करायची आहे. ह्या रोलचा जो वरचा भाग असणार आहे तिथे आपण सापाचं तोंड बनवणार आहोत आणि जो भाग आपण बारीक करणार आहोत तिथे आपण सापाच्या शेपटीचा भाग बनवणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा रोल बनवून घेतलेला आहे. आता ह्याला आपण सेट करायच्या आधी एका प्लास्टिक कंटेनरवर ट्रान्सफर करून घेऊया. सापाच्या तोंडाकडचा जो भाग आहे तो आपल्याला थोडासा जाडसर ठेवायचा आहे. त्यासाठी आपला जो रोल आहे त्याचा जो एंड आहे तिथे आपण त्याला फोल्ड करून घ्यायचे आणि तो जो भाग आहे तो थोडासा जाडसर बनवून घ्यायचा आहे. आता आपण हा जो समोरचा सापाचा तोंडाचा एरिया आहे ना, त्याला आपण ट्रायंग्युलर शेप देणार आहोत. जसं सापाचं तोंड हे थोडंसं ट्रायंग्युलर असतं त्या पद्धतीने आपण इथे त्याला शेप देणार आहोत. आता आपण ह्या सापाला प्लास्टिक कंटेनरवर अशा पद्धतीने अरेंज करायचं आहे. इथे वरच्या साईडला जो शेपटीचा भाग आहे तिथे आपण थोडीशी गॅप ठेवायची आहे.
आता इथे सापांच्या डोळ्यासाठी मी काळ्या रंगाचे दोन छोटे मणी वापरलेले आहेत. आता आपण हे जे मणी आहेत हे त्या सापाच्या तोंडावरच्या एरियावर फिक्स करणार आहोत. इथे आपल्याला ग्लू लावायची गरज नाहीये, कारण का आपला जो क्ले आहे तो ओला आहे. तर त्यामध्ये हे जे मणी आहेत हे आपण थोडेसे प्रेस करून फिक्स करायचे आहेत. अशा पद्धतीने आपला हा सापाचा शेप तयार झालेला आहे. आता आपण ह्याला छानपैकी सुकायला साईडला ठेवून द्यायचा आहे. आता हा जो साप आहे हा छान सुकलेला आहे. आता आपण ह्याला कलर करूया. तर ह्याला कलर करण्यासाठी मी इथे ब्ल्यू कलरचा वापर करत आहे. ॲक्रॅलिक कलर हा वापरासाठी सोपा असतो, कारण हा लवकर सुकतो आणि हा बराच काळ छान टिकून राहतो. तर तुम्हीही कलरिंगसाठी ॲक्रॅलिक कलरचा वापर करा. इथे आपण पूर्ण सापाला ब्ल्यू कलर देऊन घेतलेला आहे. आता आपण ब्ल्यू मध्ये थोडासा व्हाईट कलर मिक्स करून घ्यायचा आहे आणि या सापाच्या बॉडीवर मध्ये मध्ये हा जो कलर आहे तो अप्लाय करून घ्यायचा आहे. आता आपण इथे व्हाईट कलरचा वापर करून ही जी सापाची बॉडी आहे त्याच्यावर आपण डॉट्स बनवायचे आहेत. आता इथे आपलं हे जे पेंडंट आहे हे रेडी झालेलं आहे. आता ह्याला अटॅच करण्यासाठी आपण इथे ब्लॅक कलरच्या दोऱ्याचा वापर करणार आहोत. इथे आपण हा जो काळा दोरा घेतलेला आहे तो आपण हा जो पेंडंट आहे त्याला डायरेक्ट अटॅच करणार आहोत. तर आपण अशा पद्धतीने हा जो दोरा आहे हा पेंडंटच्या वरच्या बाजूने पास करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने त्याची गाठ बांधून घ्यायची आहे.
अशा पद्धतीने आपलं हे स्नेक पेंडंट रेडी झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. अशाच पद्धतीचे art and craft related video जर तुम्हाला पाहायचे असतील तर माझ्या कला बाय संजना या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंट करून सांगा तुम्हाला हे पेंडंट आवडलं का. लवकरच भेटूया अशा एका नवीन क्राफ्टच्या व्हिडिओमध्ये.